मित्रांनो, हे गणित तुम्हाला येते का? चला तर मी शिकवते. 14 1 14, 14 दोन्ही 28, 14 त्रिक 42, 42 तर मोठे झाले. मग आपण मागं जायचं, जसं की 14 1 14, 14 दोन्ही 28, 28, 14 दोन्ही, 14 दोन्ही 28 लिहिले. आता वजाबाकीचं चिन्ह देऊन त्याची वजाबाकी करायची. 1 हातून 1, 30तून 28 गेले, 28, 29, 30, 2 राहतात. मग 14च्या पाड्यात 21 येतात का पाहायचं. 14 1 14, 14 दोन्ही 28, 28 तर मोठे झाले. मग 14 1 14 घ्यायचं, 14 1 14. त्याची पण वजाबाकी करायची. आता 14 पण आता बोटं मोजायचे, 21 येतो. 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 8 बोटं आले. तर मग उरतात खाली 8. आपलं गणित इथेच संपते. गणित संपलं. बघा, हे चुकलेलं आहे का बराबर आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.